चार तारखेला चव्हाण साहेबांनीच मला स्वतः फोन केलं की सर म्हणे आपण प परसटोल्याला जाऊन आपण शाळेची तपासणी करून घेऊ, तुमच्याकडे गाडी गाडी आहे तर गाडी घेऊन या. ठीक आहे सर म्हटलं, मी येतो आहे. मग गाडी गाडीसोबतच आम्ही परसटोल्याला निघून गेलो. पूर्वी त्यांनी मला ऑफिसमध्येच पंचवीस हजाराची मागणी केली की मी शा शाळेची तपासणी करायची आहे, तर मला पंचवीस हजार रुपये संबंधित विभागाला, म्हणजे हे आता अनुसूचित जमातीची जी चमू आली होती त्या चमूच्या खर्चासाठी मला शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रत्येक विभागाला खर्चाचं विव मागे पैशाची मागणी केलेली आहे. त्यामुळे मला आजच पैसे नेऊन द्यायचे आहेत, तर तुम्ही मला पाच पंचवीस हजार रुपये द्या. साहेब म्हटलं माझ्याच्यानं पंचवीस हजार रुपये देणं जमत नाही. आणि म्हटलं तुम्ही शाळेत चला, शाळेच्या तुम्ही तपासणी घ्या, ज्या शाळेमध्ये काही त्रुट्या असतील त्या त्रुट्या सांगा आणि त्रुट्या लिहा. तर ठीक आहे म्हणे, पण पंचवीस नाही द्याल तरी चालेल म्हणे, पण वीस हजाराची त्यांनी मागणी केली. आल्यानंतर त्यांनी काही कागदपत्रावर रजिस्टरवर सह्या केल्या, शाळेमध्ये तपासणी केली. तपासणीमध्ये त्यांना समाधानकारक सर्व बाबी आढळल्या आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं. एवढं स शाळेमध्ये समाधान व्यक्त असतानाही, काही त्रुट्या नसतानाही त्यांनी पैशाची मागणी करणे हे एक शिक्षण माध्यमामध्ये हे बरोबर नाही. त्यामुळे त्यांना मी काही पैसे देण्याचा म्हणजे प चला बा आता हे म्हणत आहेत, मी पाच हजार रुपये त्यांना पाकिटात टाकले. पाकिटात टाकल्यानंतर त्यांनी मला विचारलं की बा, मीच सांगितलं त्यांना की इथं पाच हजार आहेत, बाकीचे मी नंतर देईन. सध्या माझा तेरा महिन्याचा पगार झालेला नाही आहे आणि मॅडमचाही पगार झालेला नाही, त्याच्यामुळे आम्ही पैसे नंतर देऊ. त्यांनी पैशाचा पाकीट खाली आपटून दिला आणि मी तुम्ही जा म्हणे, मी सही नाही करत म्हणे, पूर्ण असतील तर मी सह्या करतो म्हणे. ठीक आहे सर म्हटलं. मग मी तिथून च निघून गेलो आणि नंतर पुन्हा पाच दहा मिनिटांनी सर्व कर्मचारी ऑफिसच्या बाहेर गेले. तर मी त्यांना म्हटलं साहेब सह्या मारता की जाऊ मी? तर नाही म्हणे, जाऊ शकता म्हणे तुम्ही. म्हणते भ्रष्टाचार आहे हा शिक्षण विभागामध्ये जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार मिटावा हीच माझी मागणी आहे आणि जो भ्रष्टाचार करत आहे त्यांना योग्य प्रकारे त्यांना शिक्षा व्हावी ही माझी प्रथम मागणी आहे.
नमस्कार, मी अनिल चव्हाण, प्रभारी गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती अर्जुनी मोर येथे कार्यरत आहे. कालपासून माझ्या बाबतीत एक व्हिडिओ प्रसारमाध्यमावर प्रसारित होत आहे. सदर व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारचा तथ्य दिसून येत नाही. सदर प्रकरण मला ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रकार आहे.
असा एक कारोबार चव्हाट्यावर आला, त्याच्यामध्ये गट शिक्षण अधिकारी एका संस्था चालकाकडून वीस हजार रुपयाची मागणी करतात, पाच हजार रुपये ते देत आहेत आणि असा व्हिडिओ व्हिडिओ समोर आलेला आहे.
असं जर कोण करत असेल अ, तो तो व्हिडिओ जर आपण दिला, निश्चितपणे त्याची चौकशी करू.
कारवाई होणार का? हा जो गौडधंदा सुरू आहे याच्यावर?
चौकशीमध्ये जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
सर, भाजप.